नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारताचा इतिहास आपण त्यामध्ये पाहणार आहोत. प्राचीन भारताचा इतिहास परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या इतिहासाबद्दल आणि त्यातल्या त्यात प्राचीन इतिहासाबद्दल आज आपण थोडी बहुत माहिती जाणून घेणार आहोत. भारताचा इतिहास अतिशय प्राचीन, समृद्ध आणि विविधतेने भरलेला आहे. थोडक्यात आपण त्याचा क्रम पाहूया. पहिला आहे प्राचीन भारताचा इतिहास, दुसरा आहे मध्ययुगीन भारताचा इतिहास, तिसरा आहे आधुनिक भारताचा इतिहास आणि चौथा आहे स्वतंत्र भारताचा इतिहास. पहिल्यांदा आपण प्राचीन भारताविषयी थोडंसं पाहून घेऊयात. प्राचीन भारतामध्ये सिंधू संस्कृती इसवी सन पूर्व 3300 ते 1300पर्यंत याचा क्रम असेल. आता हा क्रम कुणाकुणाच्या मते कमी जास्त असू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने आपण शहरांचा जर अभ्यास करायचा झाला तर हडप्पा, मोहनजोदाडो, तर त्यांच्या शहर रचना, निचरा व्यवस्थापन, व्यापार कसा करत होते ते आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर येतो सिंधू संस्कृतीनंतर वैदिक काळ. वैदिक काळामध्ये 4 वेद रचलेले आपल्याला माहिती आहेत. पहिला आहे ऋग्वेद, त्यानंतर यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. त्यानंतर सिंधू संस्कृती ही एक शहरी आणि विकसित संस्कृती होती, पण ऋग्वेदामध्ये हे ग्रामीण व्यवस्थेमध्ये आढळणारी संस्कृती आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये वैदिक काळामध्ये आपण त्याची समाजव्यवस्था, धर्माची कशी घडण झालेली आहे ते आपण पाहणार आहोत. वैदिक काळानंतर महाजनपदे. महाजनपदे म्हणजे 16 राज्यामध्ये मगध हे शक्तिशाली राज्य होते. त्यानंतर महाजनपदानंतर मौर्य साम्राज्य. मौर्य साम्राज्यामध्ये चंद्रगुप्त मौर्य, बिंदुसार, सम्राट अशोक आणि धम्माचा प्रचार. त्यानंतर मौर्य साम्राज्यानंतर येतो गुप्त साम्राज्य. हा भारताचा सुवर्ण काळ म्हणून गणला जातो. त्यामध्ये विज्ञान, गणित, कला, साहित्य यांची खूप भरभराट झालेली पाहायला मिळते. गुप्त काळानंतर मध्ययुगीन भारताची सुरुवात झालेली पाहायला मिळते. त्यामध्ये प्रामुख्याने दिल्ली सल्तनत, कुतुबुद्दीन ऐबक, अलाउद्दीन खिलजी या दोन महत्त्वाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर मुघल साम्राज्यामध्ये बाबर, अकबर, जहांगीर, शहाजहान, औरंगजेब, त्यानंतर औरंगजेब नंतर ताजमहल, प्रशासन कसं होतं मुघल साम्राज्याचं आणि कोणकोणत्या कला विकसित झालेल्या आहेत यामध्ये आपल्याला मुघल साम्राज्यामध्ये अभ्यास करायचा आहे. त्यानंतर येतो मराठा साम्राज्य, छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य, कुशल प्रशासन आणि नौदल. आता ही नौदलची संकल्पना प्रथमतः कुणी आणली तर मराठा साम्राज्याने प्रथम आणलेली आहे. त्यानंतर सुरुवात होते आधुनिक भारताची. आधुनिक भारताचा इतिहास 1707मध्ये चालू झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे युरोपियन आगमन, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज या चार व्यापाऱ्यांचा आपल्याला प्रथमतः अभ्यास करायचा आहे आणि त्यांनी कसं आपल्या व्यापाराच्या दृष्टिकोनातून आलेले युरोपियन कशी त्यांनी सत्ता काबीज केली यांच्यावरही भर द्यायचा आहे. त्यानंतर येते ब्रिटिश राजवट. ईस्ट इंडिया कंपनीची थेट ब्रिटिश शासनमध्ये कसं नियोजन झालं हे आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर येते स्वातंत्र्य चळवळ. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग. स्वातंत्र्य 1947ला मिळाल्यानंतर प्रजासत्ताक 1950ला कसं तयार झालं आणि संविधानाची अंमलबजावणी कशी झालेली आहे आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर स्वतंत्र भारत. स्वतंत्र भारतामध्ये लोकशाही, विविधता, विज्ञान, तंत्रज्ञान, आर्थिक व सामाजिक प्रगती. तर पहिल्यांदा आपण बघणार आहोत प्राचीन भारताचा इतिहास. कालक्रमानुसार क्रम खाली सोप्या पद्धतीने दिलेला आहे. तर बघा, प्राचीन भारताचा इतिहास क्रम कसा आहे. प्रथमतः प्राग ऐतिहासिक काळ, इसवी सन पूर्व 10,000 वर्षापूर्वी. यामध्ये पाषाण युग. पाषाण युगामध्ये तीन आपल्याला पाषाण युग पाहायचे आहेत. पुरापाषाण युग, मध्यपाषाण युग, नवपाषाण युग. यामध्ये पाषाण युगामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे? शिकारी, गुहावास, दगडी अवजारे, शेतीची सुरुवात कशी झाली यामध्ये पाहायचं आहे. त्यानंतर येते सिंधू किंवा त्यालाच हडप्पा संस्कृती पण असे म्हणतो. इसवी सन पूर्व 3300 ते 1300मध्ये. याच्यामध्ये सगळे मेन शहरं आपल्याला पाहायचे आहेत. त्यामध्ये येतं हडप्पा, मोहनजोदाडो, लोथल यांची शहर रचना कशी होती, नियोजित शहरे होते, निचरा व्यवस्थापन अत्यंत चांगला होता. त्यानंतर व्यापार, मुद्रालेख. आता मुद्रालेख म्हणजे अजून न उलगडलेली लिपी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर तिसरा काळ येतो वैदिक काळ, इसवी सन पूर्व 1500 ते 600मध्ये. वैदिक काळामध्ये ऋग्वेदिक काळ, आर्याचे आगमन, गोपालन, यज्ञसंस्था, सभा, समिती याचा आपल्याला आपण अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पाहायला मिळतो उत्तर वैदिक काळ. यामध्ये शेतीचा विस्तार, वर्णव्यवस्था, राज्यसंस्था या बळकटीला आलेल्या आहेत. त्यानंतर येतो चौथा महाजनपद काळ, इसवी सन पूर्व 600 ते 331. यामध्ये 16 महाजनपद कसे उदयास आले आणि त्यांचा कसा अस्त झाला यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. यामध्ये सर्वात शक्तिशाली मगध साम्राज्य होतो. याच काळामध्ये बौद्ध व जैन धर्माचा उदय पाहायला मिळतो. त्यानंतर पाचवं साम्राज्य आहे मौर्य साम्राज्य, इसवी सन पूर्व 331 ते 185. यामध्ये आपल्याला पाहायचं आहे तर चंद्रगुप्त मौर्य, बिंदुसार, सम्राट अशोक. सम्राट अशोक आणि धम्म आणि शिलालेख कसे धम्म आणि शिलालेख याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर सहावा काळ येतो उत्तर मौर्य काल, इसवी सन पूर्व 185 ते 320. शुंग, कण्व, सातवाहन, कुशाण, कनिष्क आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार कसा झाला आहे ते आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर सातवा काळ येतो गुप्त साम्राज्य, इसवी सन 320 ते 550. यामध्ये चंद्रगुप्त, समुद्रगुप्त. आता हे गुप्त साम्राज्य हा भारतासाठी सगळ्यात सुवर्ण काळ होता. यामध्ये अनेक कवीमध्ये आर्यभट्ट, कालिदास यांचा उदय झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आठवा आहे उत्तर गुप्त, यालाच आपण हर्षवर्धनाचा काळ असे म्हणतो. इसवी सन 550 ते 650, 100 वर्षाच्या काळाला आपण उत्तरगुप्त काळ असे आपण संबोधतो. यामध्ये हर्षवर्धन, नालंदा विद्यापीठ, चीनी प्रवासी हुएंगसान. त्यानंतर सविस्तरपणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुरापाषाण युगाबद्दल, तिन्ही पण काळाबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.